कोणी लाईट कर पण थोडी पुढे गेलाय लोक आता.
पाण्याचे पैसे गेले पण.
नाही नाही दाखव बॅक.
थांबा, बोला.
नमस्कार मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आहेत. एक गंमत दाखवतो तुम्हाला, किती सावध चालायचं, किती सावध पाहायचं. खाली गवत आहे, हिरवळ सगळीकडे आहे. तुम्हाला एक गंमत दाखवतो पहा, बारकाईनं पहा. कदाचित डोळ्याला तुमच्या दिसणार नाही, परंतु मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पहा ते खाली पहा, हे पहा, काय पहा, दिसलंय काय बा, किती मोठं आहे. <laughs> कशी गंमत आहे पहा बारकाईनं.